Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
जोरदार टाळ्या आणि शिट्ट्या आणि एवढं भरलेलं खुलं नाट्यगृह, म्हणजे तुमच्यावरती लोकांचं किती प्रेम आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. घोषणा संपणार नाही आहेत. बघा, टाळ्या, शिट्ट्या, घोषणा चालू आहेत, लोक अजूनही बसतायत. <laughs> मी आता थोडं त्याच्या पुढं जातो थोडंसं आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. आंब्याचा सीझन नाही आहे, त्यामुळे मी हे विचारणार नाही आहे की तुम्ही कसा आंबा खाता, त्यामुळं मुलाखतीला
म्हणजे परीक्षा अवघड आहे.
नाही. तुम्ही मला आश्चर्य वाटलं मला बोलवल्यावरच, मी म्हटलं मलाच बोलवलंय का, नेमकं माझंच नाव आहे का? कारण जनरली मला मुलाखत
तुम्हाला बोलवल्यावर मला कळलं की हा कारभार कोणी केला आहे, हा शोध घेत होतो मी.
बरं चला हरकत नाही, पण आता सुरुवात झालीच आहे तर आपण यापासून सुरुवात करू की आहात कसे, कसे आहात तुम्ही?
छान आहे.
छान आहे, पण छान असलेली लोक, बरे असलेली लोक जनरली बोलतात. म्हणजे महाराष्ट्रभरातले आम्ही जे काही नेते बघतो ते बोलत असतात, मध्ये आधे ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळेला आमच्याशी बोलतात, मुलाखती देतात, मीडियासमोर येतात. तुम्ही शांत आहेत, म्हणजे जेव्हापासून तुम्ही राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद सोडलंय 6 महिने झालं, जयंतराव कुठे आहेत आणि जयंतराव का बोलत नाहीयेत असा लोक प्रश्न विचारतात.
मागच्या 6 महिन्यातले फार काळ माझ्या मतदारसंघात मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर फारसा लोकांना भेटू शकलो नाही, संपर्क बराच कमी झाला आणि मला लोकांच्यात जाण्यासाठी इच्छा असूनही मला वेळ मिळत नव्हता. प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सुटली आणि मी माझ्या मतदारसंघातल्या नागरिकांना, मतदारांना भेटायला जास्त वेळ द्यायला लागलो, म्हणून कदाचित तसं वाटलं असेल.
पण तेवढ्या वेळेत काय झालं माहिती आहे का, की तेवढ्या वेळेमध्ये मौनाची भाषांतरं चालू झाली. तुम्ही राहिलात मौनात आणि माध्यमांनी, लोकांनी, राजकीय तज्ज्ञांनी, विश्लेषकांनी त्याचं भाषांतर करायला सुरुवात केली. काय काय लोक म्हणाले की जयंतराव पाटील नाराज आहेत, राष्ट्रवादीच्या एकूण कारभारामुळं ते दूर गेले पदावरून, त्याच्यामुळे ते नाराज आहेत, असा एक समज लोकांच्या मध्ये होता.
नाराजीचा प्रश्न नाही. मी 7 वर्ष प्रदेश अध्यक्ष म्हणून काम केलं. अनेकांनी माझे दिवसही मोजले, किती दिवस झाले,
त्या दिवस मोजल्यामुळेच तुम्ही जास्त नाराज आहेत असं लोकांना वाटायला लागलं.
आणि 7 वर्ष झाल्यानंतर नव्या चेहऱ्याला संधी दिली पाहिजे आणि म्हणून मी पद सोडलं. आणि मला हेही जाणवत होतं की लोकांच्यात जास्त वेळ जाणं आवश्यक आहे.
पण तुम्हाला सोडायला सांगितलं कारण दिवस मोजणारे तर ऑलरेडी
आपणही किती वेळ एकच काम किती वेळा करायचं. महाराष्ट्रात 4-5 वेळा मी महाराष्ट्रभर फिरून आलो.
लोकांना आठवण येते का नाही मला माहीत नाही, दिवस कुणी मोजले होते.
<laughs> प्रत्येक मतदारसंघात जाण्याचं काम केलं. बऱ्याच महाराष्ट्रभर फिरण्यासाठी फार वेळ गेला. आता या मतदारांना भेटणं हे जास्त आवश्यक वाटलं, म्हणून मग म्हटलं आपण बाजूला होऊ.
बघा, हा एक समज सांगितला की तुम्ही नाराज आहे. दुसरा एक समज आहे की एक ऊर्जावान खातं, एक पॉवरफुल खातं जे आहे किंवा एक जागा जी आहे कॅबिनेटमधली ती रिकामी आहे आणि ती कदाचित भरली जाऊ शकते आणि ती इस्लामपूरमधून भरली जाऊ शकते आणि त्यामुळं कदाचित चाललंय काहीतरी पडद्यामागे हालचाली चालू आहेत आणि म्हणून ते शांत आहेत.
नाही, पडद्यामागे काही करायचं कामच नाही ना, त्यामुळे तसं काही परिस्थिती नाही आहे तशी.
नाही, मी हा प्रश्न का विचारला, जेव्हा जेव्हा ज्या ज्या नेत्यांवर अधिकाधिक आक्रमकपणे अटॅक झालेले आहेत, बरोबर आहे का प्रेक्षक सांगतील, ज्या ज्या नेत्यांवर महाराष्ट्रातल्या म्हणजे कुणाच्या कारखान्यावर कुणी समजा हातोडा घेऊन गेलं किंवा कुणाबद्दल जर जास्त टीका व्हायला लागली किंवा सगळ्या बाजूने एकाच नेत्यावर जर टीका व्हायला लागली तर हमखास ते नेते नंतर दुसऱ्या बाजूला गेलेले आम्हाला बघायला मिळाले, म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारतोय.
तुमचे विचार महाराष्ट्रात जे घडतंय त्याप्रमाणेच दिसत आहेत, त्यामुळं जे अनुभव, त्यामुळं तसं वाटणं स्वाभाविक आहे.
पण आम्ही या सगळ्यांना माहिती आहे मी कसा आहे, त्यामुळं असं काही नाही आहे.
नाही, मला हा प्रश्न कायम विचारायचा होता आणि आजच नाही, ही काही पहिली वेळ नाही आहे. मी इस्लामपूरमध्ये तुमची याआधी पण एक मुलाखत घेतली होती, मुंबईला पण आपण भेटल्यानंतर मुलाखत घेतली होती. तर तुमचा विचार नेमका काय आहे? मला फार हा प्रश्न पडतो, कारण की तुम्ही कधीही कुठेही हलत नाही, तुम्ही त्याच जागी असता, तुम्ही जात नाही, तुमच्याबद्दल चर्चा खूप असतात. तुमचा विचार नेमका काय आहे?
माझा विचार मी जिथं आहे तोच आहे ना, मी हलत नाही, मी जागेवरच असतो. त्यामुळे मला काय विचार आहे, माझा विचार काय हे आता महाराष्ट्राला नक्की कळलं असेल असं मला वाटतंय.
दुसरा कुठला पक्ष हा तुमच्यासाठी ऑप्शन नाही आहे?
काय त्याची आवश्यकता नाही ना, रोज उठून या गोष्टी करण्याची काय गरज आहे. मला विश्वास आहे माझ्या लोकांच्यावर, माझ्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, याचा मला कॉन्फिडन्स आहे. त्यामुळं गडबड करायची गरज नाही आणि विनाकारण काही वेगळं करण्याची आवश्यकता नाही आहे. थोडे दिवस आपण रजेवर आहे असं समजायचं.
तुम्हाला मला कमाल वाटते, जी जी लोक 24 तास राजकारण करतात ती लोक एकूण कामापासून आपल्या दूर राहणं फार कठीण असतं. एकूण म्हणजे मला आठवतंय की अगदी अजित पवारांनी सुद्धा राजीनामा दिला होता, ते 70च दिवस दूर राहू शकले, 71व्या दिवशी ते परत आलेले होते. तर तुमच्यासारखा ज्येष्ठ व्यक्ती, ज्येष्ठ मंत्री, आजूबाजूचे सगळे तुमचे सहकारी जे होते ते कॅबिनेटमध्ये आहेत, ते मंत्री झालेले आहेत आणि तुमच्यासमोर संधी होती. तुम्हाला असं वाटलं नाही कधी एका क्षणासाठी, एका मिनिटासाठी, अरे आपण पण निर्णय घेऊयात, आपण पण पुढे जाऊयात?
नाही, कसं आहे की 2014 नंतर आमचं सरकार गेल्यानंतर मध्ये 2-2.5 वर्षाचा कालावधी सोडला तर आम्ही विरोधी पक्षातच आहे. पण या लोकांची साथ एवढी प्रचंड मला मिळाली, त्यामुळे ह्यांना विचारल्याशिवाय काय मला करता येत नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे. <laughs>
आता बघा, पुढं जायचं म्हटलं की थोडी उजळणी करायला पाहिजे आणि उजळणी म्हटलं तर ती येते तुमच्या प्रदेशाध्यक्षपदापासून. तुम्ही 7 वर्ष पक्षाचे अध्यक्ष राहिलात, राज्यभर फिरलात, तुम्ही आत्ताच सांगितलं, तुम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये गेलात. लोकसभेला लोकांना कुणालाही वाटत नव्हतं, कारण की भाजपनं 400 पारचा नारा दिलेला होता. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला वाट्याला जागा घेतल्यात केवळ 10 आणि निवडून आणल्यात 8, जवळपास 80% जास्त परफॉर्मन्स तुमचा होता. आणि या सगळ्यानंतर म्हणजे तुम्ही धोनीसारखे खेळलात लोकसभेला आणि विधानसभा येता येता नेमकं काय झालं कळालं नाही. तुम्ही खेळलात द्रविडसारखे, ग्राउंडवर टिकून राहिलात शेवटपर्यंत, पण जागा आल्या 10. नेमकं काय चुकलं, काय प्रॉब्लेम कुठे झाला नेमका?
काय, लोकसभेच्या आधी आम्ही ॲडजस्टमेंट करून जागा इतर पक्षांना सोडून आम्ही फक्त 15च्या ऐवजी 10 घेतल्या आणि 10चे सगळे उमेदवार तावून सुलाखून निघालेले, निवडून येण्याची क्षमता असणारे. शशिकांत शिंदे पण आमचे निवडून आलेच असते, थोड्याशा फरकाने त्यांचा पराभव झाला. आता त्यानंतर लोकसभेचं यश मिळाल्यानंतर विधानसभेच्या मधल्या काळात सरकारी पक्ष पण प्रचंड घाबरलेला होता. त्यांच्या लक्षात आलं की आपलं सरकार येईलच का नाही. 156 मतदारसंघामध्ये आम्हाला लीड मिळालेला आणि त्यामुळे सरकारी पक्षाने तिजोरीचं दार बाजूला काढून ठेवलं आणि वारेमाप आश्वासनं दिली आणि आश्वासनं दिल्यानंतर त्यांना परत कळवलं की आम्ही नाही आलो तर तुमचं हे सगळं बंद होईल. त्याचा परिणाम काही अंशी झाला हे मान्य केलं पाहिजे. आणि वेगळे प्रचार करण्याच्या पद्धती वापरण्यात आल्या आणि त्यामुळं आम्हाला फार मोठा फटका बसला. आमची अपेक्षा होती साधारणपणे शेवटच्या 2 दिवसातही जवळपास 40-42 कमीत कमी आमदार निवडून येतील असे 4 दिवस आधीचे आमचे सर्वे सांगत होते, पण तसं झालं नाही. त्यामुळं तसा तो धक्काच आहे. आणि 156 मतदारसंघात पुढं असणारा विरोधी पक्ष 48-50पर्यंत खाली आला. असं कधी होऊ शकत नाही, 6 महिन्यात एवढा बदल होऊ शकत नाही, पण तो महाराष्ट्रात झाला. आता त्याला वेगळी कारणं आहेत. राहुल गांधी आता म्हणतायत दुबार मतं, नाव नसताना XYZ छापायचं आणि मतं, एका घरात 150 मतं, एका घरात 50 मतं आणि पत्ता नसणारी मतं, असे सगळे राहुल गांधींनी हुडकून काढलेले आहेत. ते मधल्या काळात झालं. महाराष्ट्रातही आता आम्ही त्याचं संशोधन केलं आहे. बरेच मतदारसंघ असे आहेत की जिथं 30-30 हजार मतं दुबार आहेत. त्यामुळं त्याची आकडेवारी घेऊन आम्ही लोकांच्या समोर परत जाऊ. पण फार मोठ्या प्रमाणात मतदार यादीचे घोळ हा एक प्रॉब्लेम फारच होता. दुसऱ्या बाजूनं बाहेरचे मतदार एखाद्या मतदारसंघात जाऊन 5-10 हजार मतं वाढवून जायचे असं काही ठिकाणी निदर्शनाला आले. आणि निवडणूक आयोग पारदर्शीपणाने कुणी मतदान केलं ह्याची यादी द्यायला तयार नाही. कुणी या बूथवर मतदान केलं आणि तेच मतदान दुसऱ्या बूथवरही त्या माणसाने केलं असेल तर ते लक्षात येऊ शकतं. पण निवडणूक आयोगाने CCTV फुटेजपासून सगळं बंद केलेलं आहे. त्यामुळे एवढं अपारदर्शीपणा निवडणूक आयोगाने यापूर्वी कधी घेतला नव्हता.
तुम्हाला आता मला पुढे जायचं होतं, पण तुम्ही या प्रश्नावर आहात म्हणून मला विचार, तुमचा विश्वास आहे वोट चोरी झाली या आरोपावर? तुमचा विश्वास आहे वोट चोरी या आरोपावर? वोट चोरी झाली असं तुम्हाला पण वाटतं?
हा, आता आम्ही महाराष्ट्राचं बघतोय ना, बऱ्याच ठिकाणी हे झालं आहे आणि आम्ही थोड्या दिवसांनी ही आकडेवारी सांगू शकतो. आमचं काम चालू आहे आणि विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही एखाद्या वेळी सांगू महाराष्ट्रात की कोणत्या मतदारसंघात किती दुबार मतं आहेत. एकाच माणसाचं नाव 5-5 ठिकाणी आहे, 5 वेगळ्या बूथवर आहे, एकाच माणसाचं नाव 2 वेगळ्या मतदारसंघात आहे, तो इकडेही मत देतो तिकडेही मत देतो. अशा गोष्टी बऱ्याच निदर्शनाला आलेल्या आहेत.
मग आता ZP आणि पंचायत समिती, महानगरपालिका याच्यासाठी तुम्ही काळजी घेताय का? कारण आपल्याकडे काही इंटेन्सिव्ह सर्वे झालेला नाहीये, ती नावं तर अजून तशीच आहेत. मग आता काय करणार तुम्ही?
1 जुलैच्या आधी ऑब्जेक्शन घ्यायचा टाईम होता आणि त्यानंतर त्या याद्या फ्रीज केलेल्या आहेत. त्यामुळं त्या याद्यांवर निवडणूक आयोगाशी आमची चर्चा झाली. आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हटले की तुम्ही आम्हाला निदर्शनाला आणून द्या, 2 ठिकाणी 4 ठिकाणी मतदान आहे, आम्ही त्यांना विचारू एकाच ठिकाणी मतदान करा म्हणून आणि उरलेले तिथं ब्लॉक करू, असं तोंडी आम्हाला सांगितले. लेखी आम्हाला ते सांगतात की I card घेऊन आले तर आम्ही त्यांना मतदान करायची व्यवस्था करू. त्यामुळं आम्ही ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत. आता 7-8 तारखेपासून 14 तारखेपर्यंत मतदार यादीतल्या दोष दाखवण्याचे हे आहे, सगळ्या महाराष्ट्रात लोक ऑब्जेक्शन घेत आहेत आणि कळेल आता काय आहे.
तुम्हाला काय वाटतं की निवडणूक आयोग 17Aची माहिती किंवा CCTV footage किंवा डिजिटली रीड याद्या का देत नाही?
कारण लगेच कम्पेअर करता येऊ नये. डिजिटल याद्या जर दिल्या तर 2 मिनिटात सगळा मतदारसंघ लक्षात येतो, महाराष्ट्र लक्षात येतो. देशात आता मुंबईतून बिहारला जाणारे आणि तिथं मतदान करणारे आणि मुंबई महापालिकेच्या वेळी बिहारहून इकडे येऊन मतदान करणारे, उदाहरण सांगितलं मी, अशी शक्यता फार आहे. तर त्यामुळं हे डिजिटल सगळ्या महाराष्ट्र भारताच्या याद्या पाहिजे होत्या, पण निवडणूक आयोग याद्या क्लीन करत नाही, क्लिअर करत नाही, थोडी ॲम्बिग्युटी असते आणि डिजिटल नाही आहे, त्यामुळे डिजिटल करून करायचं म्हणजे ते फार मोठं काम आहे.
महिलांचं CCTV footage दिलं तर त्यांची प्रायव्हसी भंग होते म्हणतात.
हे निवडणूक आयोगाचं आश्चर्यकारक विधान आहे आणि देशात सगळ्यांनी त्यांची छितू केलेली आहे असं मला वाटतं.
मला तुम्ही पुढे जायचं आहे, पण त्याच्या आधी तुम्ही म्हणालात की आता लाडकी बहीण असेल किंवा या सगळ्याचा फरक पडला. आता तुम्ही बघताय की 46,000 कोटी लाडक्या बहिणीवरती जाते, 80,000 कोटी रुपये थकलेले आहेत कॉन्ट्रॅक्टरचे महाराष्ट्रातले. तुमच्या Sangli जिल्ह्यातल्या एका तरुण अभियंत्यांना हर्षद पाटीलने आत्महत्या केली, नागपूरच्या एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली. आता अशी परिस्थिती आहे की सरकारकडे शेतकऱ्यांना द्यायला सुद्धा फार पैसे नाही आहेत. तुम्ही अर्थमंत्री म्हणून कारभार बघितलेला आहे, तुम्ही स्वतः त्या पदावर राहिलेला आहात. तुम्हाला असं वाटतं की राज्य जे आहे ते एका प्रकारे आर्थिक संकटाकडे चाललंय? कारण 9 लाख कोटीचं कर्ज आहे, तुटीचा अर्थसंकल्प आहे आपला. काय परिस्थिती आहे? तुम्ही असता तर काय केलं असतं?
नाही, 9.5 लाख कोटीपर्यंत आता कर्ज गेलं असेल, पण सरकार तसं बोलत नाही, तर आम्ही कशाला म्हणून सरकार अडचणीत आहे? सरकारला ते
सरकार अडचणीत असं सरकार बोलतं का? कारण तुम्ही सरकारमध्ये राहिलायत.
मी उघडपणाने 2000 साली सांगितलेलं की सरकार संकटात आहे आणि दुरुस्त केलं पाहिजे. पण आता 9.5 लाख कोटी रुपयाचं म्हणजे ह्या प्रत्येकाच्या डोक्यावर कदाचित लाखभर रुपये कर्ज असेल, 80-90 हजार आता.
1,500-1,500 कधी फेडणार आहे?
आणि या वर्षाच्या अखेर आणखीन 10 लाखापर्यंत, 10 लाख कोटीपर्यंत कर्ज जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की सरकारला ते सगळे देवस्थानं जोडण्यासाठी एक रस्ता करायचा आहे, त्याला बराच कोल्हापूर Sangli त विरोध आहे, पण सरकारला करायचं आहे. 1 लाख कोटी रुपये त्याचे खर्च आहे. आता 1 लाख कोटी रुपये खर्च करायला सरकारकडे आहेत म्हणजे सरकार श्रीमंतच आहे ना. त्यामुळं पूरग्रस्त झाले, पूरग्रस्तात लोकांची हानी झाली, त्याला भरपूर पैसे द्यायला पाहिजे होते, पण सरासरीनं काही फार पैसे आहेत असं नाही आहे. इन्शुरन्स मिळेल आणि आम्ही हे देऊ अशी त्याची सगळ्याची बेरीज करण्याचंच काम चाललंय.
आता त्या विषयावर मी अधिक राहिलो तर माझे बाकीचे प्रश्न राहतील, कारण की बघा 4 ट्रिगर काढून टाकलेत, त्यामुळे विम्यातले फार पैसे मिळणार नाही आहेत. सरकारनं जे पॅकेज घोषित केले त्यातले खरे पैसे किती मिळणार आहेत अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते यायचे आहेत, आणि आत्ता जे पैसे दिले 2000 कोटी ते ऑगस्टपर्यंतच्या नुकसानीचे आहेत, त्यामुळे ते काही हे नाही आहे. पण मला तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचार, तुम्हाला राग येतो का?
कोणाचं
कोणाचाही इन जनरल राग येतो का? माणसाला राग येतो ना एखाद्याला, तर मला तर असं पण होतं एखाद्याला काय कधी बघितलेलं नसतं पण बघितलं तरी डोक्यात तिडीक जाते.
नाही, राग आला तरी राग आला, पुढं काय
नाही पण येतो का?
येतो ना राग, येत प्रत्येक माणसाला येतो.
मग करता काय तुम्ही रागाचं?
राग आला की त्याला आपला असेल तर गोड बोलून समजावून सांगायचं, विरोधक असेल तर दुर्लक्ष करायचं. त्याला काय, जो आपला नाही त्याला सुधारण्याचा प्रयत्न कशाला करायचा?
नाही असं कसं आहे बघा, असं आहे की राग आला आणि काही वेळेला वेदना पण असतात ना, म्हणजे काही वेळेला दुहेरी असते. संतापजनक दुःख हा त्याला शब्द आहे, मी थोडी भर घालतो. गेल्या काही काळामध्ये तुमच्यावरती खूप गंभीर पद्धतीची अत्यंत हीन शब्दात टीका पण झाली. तुमच्या 30-40 वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती. मी स्वतः 20 वर्ष काम करतोय. तर तुमच्या आईवडिलांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी केली, तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही, तुमची काय भावना?
काय की क्या बडा तो सबसे दम बडा.
मागं मी एकदा कुठंतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय
वेळ काळ वेळ बघू.
ते करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात, करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात.
तो तर. <laughs>